मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक नातीवरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाई सीमा माझी नात तिथं मुंबईला राहती. बाई सीमा माझी नात तिथं मुंबईला राहती. बाई गाजी बाबाची ना लई लाडकी गवती. बाई गाजी बाबाची ना लई लाडकी गवती. बाई ग लवकर उठून डबा राखेचा ग करून देती. बाई ग लवकर उठून डबा राखेचा ग करून देती. बाई तिच्या दोन्ही मुली इंग्लिश शाळेत न जाती. बाई तिच्या दोन्ही मुली इंग्लिश शाळेत न जाती. इंग्लिश ग शाळेमध्ये आणू एकच नंबर घेती. इंग्लिश ग शाळेमध्ये आणू एकच नंबर घेती. बाई सासू सासरेची किती ग सेवा करती. बाई सासू सासरेची किती ग सेवा करती. बाई ग आठ दिवसातून आज्यांना ग फोन करती. बाई ग आठ दिवसातून आज्यांना ना फोन करती. बाई चारी नातीमधी तुला कशी आमची आठवण येती. बाई चारी नातीमधी तुला कशी आमची आठवण येती. बाई ग एवढ्या लांबून ना मला भेटायला आली होती. बाई ग एवढ्या लांबून ना मला भेटायला आली होती. बाई ग सगळ्या आज्यांचं ना किती ग पुण्य घेती. बाई सगळ्या आज्यांचं ना किती ग पुण्य घेती.